आणि जरी संकेत नाही जीवन समजून घेतले तर जीवन बेलगाम आहे मग तुमचं. रोज माणसं मरतात, तुम्ही पण मौतीला जाता, मी पण जातो, बरोबर आहे. तर कसे लोक मरतात ते तुम्हाला पाहायला मिळतं. तुम्ही म्हणसाल भंते मजाक लावली का तुम्ही, तुम्ही हसताय. वास्तव बोलायचे आपल्याला, हसायचा विषय नाही, वास्तव बोलायचे. कोण कशा मरणानं मरत ते त्याच्या हातात नाही, पण कधी कधी मरण सुद्धा आपल्या हातात आहे. कशा मरणानं मरायचंय ते कळत नाही आपल्याला. आणि म्हणून आपण संकेत ज्याला वाटतंय की नाही मरण आहे ते माणूस सुधरतंय. एक माणूस, दोन माणसं मेले माझ्यासमोर, दोघांनाही सारखीच बिमारी होती, दोघांनी तसंच जीवन जगले. आणि एकानं जीवन जगत असताना त्याला कळालं मरण आहे. सहा महिन्यामध्ये त्याला जेवढं चांगलं वागता आलं तेवढं त्यानं चांग-, चांगलं जीवन जगला. आणि एक असा होता ज्याला वर्षभर माहित होतं मी मरणार आहे, त्यानं मात्र बेलगाम जीवन जगला, कुणालाच काही गिनला नाही. लक्षात आलं? मृत्यू कळाल्यानंतर तुम्ही सावरलं पाहिजे, मृत्यू समजल्यानंतर तुम्ही स्वतःला चांगलं केलं पाहिजे. अरे मरायचं तर सगळ्यांनाच आहे, पण मरत असताना माझं जीवन चांगलं जर नसेल तर त्या मरणाला काही किंमत नाही, है ना. जर माझं जीवन चुकीचं, माझं जीवन जर व्यस्त, म्हणजे जे लोक जीवन जगतात, ज्याला आपण वाईट मार्गाने जीवन जगतात, रोजचा त्यांचा जीवन जगण्याचा जो मार्ग आहे चुकीचा आहे, त्या मार्गाने जीवन जगत असेल तर ते जीवन काही कामाचं नाही, बुद्ध म्हणले. आणि म्हणून स्वतःवर प्रेम जेव्हा आपण करू लागतो तेव्हा आपण स्वतःला नीट करायचा प्रयत्न करतो. जेव्हा हे आपल्याला समजतं मी मरणार आहे, तेव्हा माणसं स्वतःला सुधरवण्याचा प्रयत्न करतात आणि ते केलाच पाहिजे तुम्ही. जे आता जाऊ दे, मरणाचं भय न बाळगून नाही, मला एक जीवन चांगलं जगायचं म्हणून तर आपण जगलं पाहिजे, ते पण तुम्ही करत नाही. मी लोक लोकांना नेहमी म्हणतो, मिश्किलीनं, मी तुमच्यात लहान आहे बरं का, सगळ्याच्या मौतीला मी येणार आहे, सगळ्याच्या मौतीला मी येणार आहे. त्याच्यामुळे मला भाषण देताना तरी निदान चार शब्द चांगले ठेवा बोलायला. लोक खोटं खोटं बोलतात, मी खोटं खोटं बोलणार नाही, मी खरंच बोलणार आहे म्हणतो, है की नाही. आणि म्हणून ही गोष्ट आपण समजून घ्या. जीवन, जीवनामध्ये मृत्यू आहे, तो टाळू शकत नाही. बुद्धाचं एकच वाक्य ते अटळ आहे. आणि म्हणून ह्याला मग कधी उशिरा मरावं लागेल, कधी अलीकडे मरावं लागेल, हा बुद्धाचा उपदेश आहे. पुन्हा तीन लक्षण भगवान बुद्धांना अजून सांगितले पाली साहित्यात. तीन लक्षण सुटतात, तीन लक्षण आहेत, संकेत आहेत, समजून घ्या जीवन. बुद्ध म्हणले पहिलं दुःख आहे, दुसरं जीवन अनित्य आहे, जग अनित्य आहे, जीवनात दुःख आहे, जीव-, जीवन हे अनित्य आहे. आणि या जीवनात म्हणजे तिसरा एक लक्षण आहे ते म्हणजे अनात्म जीवन आहे, आत्मा नाही या जीवनामध्ये. हे बुद्धाने तीन गोष्टी सांगितल्या, दुःख आहे, अनित्य आहे आणि अनात्मा आहे. लोक हेच न समजल्यामुळे लोक